खूप चांगला व्ह्यू आहे इथे आणि मी इथे एकटीच नाही आलेली आहे, माझ्यासोबत अजून पण आहे. आणि हॅलो एव्हरीवन, Namaste, welcome to my next vlog. आणि आम्ही आलेलो आहे Paradsingaला. खूप चांगला व्ह्यू आहे इथे आणि मी इथे एकटीच नाही आलेली आहे, माझ्यासोबत अजून पण आहे आणि माझ्यासोबत आहे हे सर्व लोक आहेत. हे माझे स्टुडंट कम फ्रेंड्स आहेत. कसं वाटत आहे? चला आता बघूया. खूप चांगला व्ह्यू आहे, साईडचा पण व्ह्यू मस्त आहे. ॲक्च्युली आम्ही पारडसिंगा काटोल रोडवरून खूप जवळ आहे स्थान आणि इथे माता अनुसयेचा याची सर्व सांगितलेलं आहे आणि खूपच सुंदर दिसतंय. आता आम्ही टेकडीवर पण जाणार आहे आणि ही लोक पण सोबत आहेत. खूप दिवसाचे मागं लागले होते की कुठेतरी जायचंय, कुठेतरी जायचंय, म्हटलं चला ॲटलिस्ट चला आपण जाऊया. तर यांना बिचाऱ्यांना टूर सोबत आणलंय आणि खूपच हुशार आता, माझ्यापेक्षा पण मोठ्या दिसतात. हा काहीतरी नवीनच प्रकार दिसत आहे. स्थान आहे आणि इथे पण खूप सुंदर व्ह्यू आहे याच्यामध्ये पण. संपूर्ण मंदिराच्या इनसाइड मधलं आहे हे. अजून खूप धमाल आणि मस्ती करणार आहे खूप सर्व गोष्टी. मी पण इथे 2017ला आलेले होते, त्यानंतर आज आलेले होते. जस्ट आम्ही एंटर केलं आहे आणि इथे कच्चा चिवडा मिळतो, जो माझा सगळ्यात फेवरेट आहे इथला. जेव्हा मी माझ्या फ्रेंडसोबत आले होते 2017ला, तेव्हा आम्ही तर फुल कच्चा चिवडा पार्टी केली होती. आणि फुल गार्डन आहे इथे पण मस्त. इथे छोट्या मुलाला पोहायसाठी स्विमिंग पूल वगैरे दिलेले आहेत सगळं. आणि इकडे कच्चा चिवडा वगैरे मिळतो. फुल व्ह्यू आहे इथे, कुठे मस्त मस्त दिसत आहे. आणि आम्ही इथे आलेलो आहे आणि कच्चा चिवडा घेतलाय. कसं वाटत? कसं वाटत? मजा आली का? मजा आली आहे. आता आम्ही कच्चा चिवडा करतो आणि टेकडीवर जातो. भेटूया, bye bye. Lots of fun here, म्हणजे अक्षरशः मजा येत आहे. मी पहिलेच म्हटलं होतं की बिलकुल लहान नाही आहे, एकदम मोठ्या आहेत त्या आणि खूप मजा येते. आता आम्ही करत आहे, आता टेकडीवर जाणार आहेत आम्ही आणि बघू मग, चला भेटूया. आता आम्ही टेकडीवर जात आहे आणि चाललो आहे टेकडीवरती. पूर्ण मस्त वरचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला कसा आहे. तर मजा येत आहे का? आम्ही चाललो आहे टेकडीवरती आणि काय काय दहावीत आहे पण दहावी सारखे नाही आहेत. हा, लक्षात ठेवा. दहावीत आहे पण दहावी सारखे नाही आहेत. मजा आहे, छान वाटत आहे. चला बघू अजून. मस्त इथे मूर्त आहे आणि छान शंकराजीची होते. हा व्ह्यू बघा, खूपच खूपच आणि खूपच सुंदर आहे हा व्ह्यू आणि एकदम बढिया वाट आहे. मजा येत आहे का? मोरया! मस्त मजा येऊन राहिली, मजा येत आहे. चढून एनर्जी राहिली नाही आहे, पूर्ण एनर्जी गेली आहे, कारण की खूप दिवसानंतर चढत आहे. आणि मंदिर आलेलं आहे. आवाज थकत असेल आणि पूर्ण थकवा वाटत असेल, पण मंदिर आलेलं आहे आणि छान दिसत आहे. टेकडीवरचं मी तिथचा पण व्ह्यू पण दाखवते तुम्हाला की तिथे आता भरपूर सुधारलेलं आहे मंदिर इथे. आणि टेकडीवरून व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. हे पूर्ण मंदिर आहे इथे.
पोह्याची भळा.
Look at the view. कसं वाटत आहे? हा सर्व व्ह्यू दिसत आहे अक्षरशः बेदम आणि मस्त वाटत आहे. चांगलं वाटलं खूप सर्व दिवसांनी इथे येणं झालं आणि एकदम मस्त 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 व्ह्यू वाटत आहे. बघा, इथे खूपच मजा आली आहे. हा व्ह्यू बघू शकता माझ्या मागचा आणि संपूर्ण व्ह्यू दिसतो इथून मस्तपैकी. खूप मजा आली आहे बेदम. असं असतं ना, छोट्यांसोबत छोटं होऊन जावं, मोठ्यांसोबत मोठं राहावं आणि खूपच मजा येते. लाईफ एन्जॉय करा, एन्जॉय करायचा चान्स सोडायचा नाही. मला माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला
Like, share, comment आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करून जा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.